नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शालेय विद्यार्थ्यांसाठी ज्या काही मोफत गणवेशाची योजना आहे त्या योजनेच्या अंमलबजावणीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय व क्रीडा विभागाकडून नुकताच दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ला एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्या शासन निर्णयाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी करता खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेच्या अंमलबजावणी पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावी. त्यासाठी सम समग्र शिक्षका शिक्षा अंतर्गत केंद्र शासनाने निश्चित केलेल्या गणवेशाची रक्कम व राज्य शासनाच्या मोफत गणवेशाची रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या कार्यालयामार्फत विविध कालावधीत वर्ग करण्यात यावी. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेशाच्या रंग रचना संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने समितीने निश्चिती करावी. ज्या शाळांमध्ये स्काउट व गाईड हा विषय आहे अशा शाळांनी नियमित एका गणवेशाची रंगसंगती शाळा स्तरावर निश्चित करावी. तसेच दुसरा गणवेश स्काउट स्काउट व गाईड संस्थेने निश्चित केलेल्या रंगसंगतीप्रमाणे खरेदी करण्याचे अधिकार शाळा व्यवस्थापन समितीस देण्यात येत आहे. मोफत गणवेश योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणारे गणवेश विद्यार्थी शाळेत नियमित परिधान करीत असल्याने शाळा व्यवस्थापन समितीने गणवेश खरेदी करताना गणवेशाचे कापड चांगल्या दर्जाचे, विद्यार्थ्यांच्या शरीराला त्वचेला इजा न करणारे असल्याची दक्षता घ्यावी आणि शंभर टक्के टेक टक्के पॉलिस्टर तो कापड असायला पाहिजे. तर तर मित्रांनो, राज्यातील जे काही शालेय विद्यार्थी आहेत पहिली ते आठवी वर्गातील या विद्यार्थ्यांसाठी जी काही मोफत शालेय गणवेशाची जी काही योजना राबविल्या जाते त्या योजनेच्या अंमलबजावणीच्या संदर्भात हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ला, जो की आपण सर्व शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून वाचू शकता. मित्रांनो, शालेय विद्यार्थ्यांच्या संदर्भात गणवेश योजनेच्या संदर्भात एक छोटासा अपडेट घेऊन आलो होतो. उपयुक्त माहितीसह आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.